उद्या एक ऑगस्ट महान मानवतावादी, विश्वरत्न, आंबेडकरवादी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती, यांचा जन्मदिवस. या जयंतीच्या निमित्तानं साहित्याचं विश्वविद्यापीठ असलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना प्रथम विनम्र अभिवादन करतो, कोटी कोटी प्रणाम. आणि या जयंती लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या महाराष्ट्रातील मराठी बांधवांना, या देशातील बांधवांना, सर्व भारतीयांना मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो. अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यावर मनसोक्त प्रेम करावं आणि साहित्य मराठी माणसानंच नव्हे तर जगातील माणसांनी, जगातील वाचकाने अण्णाभाऊंच्या साहित्यावर जीव ववाळून टाकला. माणूस हा अण्णाभाऊंच्या साहित्याचा केंद्रबिंदू. माणूस म्हणून अण्णाभाऊ साठे महान होते आणि त्यांचं साहित्य सुद्धा मानवतावादी होते. या देशातील, या महाराष्ट्रातील, या देशातील दलित, शोषित, कष्टकरी, उपेक्षित, कामगार, शेतकरी, बहुजन, आदिवासी, महिला इत्यादी उपेक्षित माणसाच्या वरती अत्यंत पोटतिडकीनं लिहिणारा, एकुलता लिहिणारा, बोलणारा, गाणारा एकुलता एक साहित्यिक आणि लोकशाहीर म्हणजे अण्णाभाऊ साठे. उपेक्षित माणसाच्या जगण्यातील संघर्ष, उपेक्षित माणसाच्या न्यायाची भाषा, उपेक्षित माणसाच्या इज्जतीची, प्रतिष्ठेची आणि सन्मानाची भाषा साहित्यात मांडणारे अन्न साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्यासारखा विश्व साहित्यरत्न मराठी भाषेमध्ये दुसरा दुसरा झाला नाही. तू गुलाम नाहीस. उपेक्षित माणसाला अण्णाभाऊ म्हणतात की तू गुलाम नाहीस, तर तो वास्तव जगाचा धनी आहेस, वास्तव जगाचा तो मालक आहेस, असं म्हणून आपल्या उपेक्षित बहुजन समाजाला, दलित उपेक्षित, दलित शोषित, कष्टकरी, उपेक्षित बहुजन समाजाला आपल्या गुलामीची जाणीव करून देणारा आणि आंबेडकरवादी विचाराची प्रेरणा देणारे आंबेडकरवादी लोकशाहीर अण्णा, आंबेडकरवादी साहित्यिक म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आणि ह्या अण्णाभाऊ साठ्यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी आपल्या समोर थोडक्यामध्ये त्यांची भूमिका घेऊन संवाद साधू इच्छितो आणि माझ्या आजच्या भूमिकेचं नाव आहे आंबेडकरवाद व अण्णाभाऊंची भूमिका. खरं तर ह्या नावाचं पुस्तक माझं लवकरच प्रकाशित होत आहे आणि ह्या पुस्तकावर या आपल्या समोर भाष्य करत असताना अण्णाभाऊंनीच लिहिलेल्या कथा, बुद्धाची शपथ नावाच्या कथा, त्या बुद्धाची शपथ घेऊन अण्णाभाऊंच्या भूमिकेवर वास्तव भूमिका, वास्तव विवेचन कर करीत आहे. खरं तर अण्णाभाऊ साठ्यांचं साहित्य हे जातीचं साहित्य नव्हतं.
अण्णाभाऊचं साहित्य हे जातीअंताचं साहित्य होतं. जाती अंतातून माणूस, समाज आणि राष्ट्र निर्माण करणारं साहित्य अण्णाभाऊ साठ्यांचं साहित्य होतं. अण्णाभाऊ साठ्यांचं साहित्य म्हणून अण्णाभाऊंच्या नावावरती जातीची अस्मिता, जातीचा खोटा प्रतिष्ठा, जातीचा खोटा अहंकार हा मूर्खपणा, जातीची अस्मिता अण्णाभाऊंच्या नावावर कुणीही खपू नये. असं जर खपवत असेल, जातीचा असं खपवत असेल तर अण्णाभाऊ साठ्यांचा तो अनुयायी असू शकत नाही. खरं तर अण्णाभाऊ साठ्यांचं साहित्य हे मांगवादी नव्हतेच, तर अण्णाभाऊ साठ्यांचं साहित्य हे मानवतावादी होते, परिवर्तनवादी होते. एवढंच अण्णाभाऊ म्हणून अण्णाभाऊंचंच काय, कोणत्याही महापुरुषांच्या जातीचा, कोणत्याही जातीचा माणूस हा महापुरुषाचा अनुयायी असू शकत नाही. मातंग नुसतं जातीचा अस्मिता म्हणून मांग म्हणून अण्णाभाऊंचा तो अनुयायी असू शकत नाही. मराठा म्हणून छत्रपती शिवाजींचा शिवरायांचा मावळा वारसदार असू शकत नाही. माळ्याचा म्हणून तो जातीचा, माळी जातीचा म्हणून तो फुल्यांचा अनुयायी असं नाही असू शकत. महार जातीचा किंवा बौद्ध जातीचा किंवा बौद्ध समाजाचा म्हणून तो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसदार किंवा अनुयायी असू शकत नाही. जातीचा माणूस हा अनुयायाचा महापुरुषांचा असणार शिष्य किंवा अनुयायी असू शकत नाही. तर विचाराचा माणूस मग तो कोणत्याही जातीचा असो, जो जातीच्या अस्मितेतून बाहेर केलाय तोच अण्णाभाऊंचा, तोच महापुरुषांचा विचाराचा वारसदार असू शकतो. खरं तर अण्णाभाऊ साठे हे आज माझ्या बोलण्याचा जो विषय तो आला की आंबेडकरवाद व अण्णाभाऊंची भूमिका. अण्णाभाऊ साठे हे हिंदुत्ववादी नव्हते. अण्णाभाऊ साठे हे हिंदुत्ववादी कधीच नव्हते. तर हिंदू धर्म व्यवस्थेच्या लढ्यात त्यांनी आपली वाणी आणि लेखणी चालवलेली आहे. तरीही मागच्या काही महिन्यामध्ये आर एस एस चे संचालक, सरसंचालक मोहन भागवत यांनी बोलताना असं खोटं भाष्य केलं, समाजाचा मातंग बांधवाच नव्हे तर बहुजन समाजाचा बुद्धिभेद करण्याचा तर डाव षडयंत्र रचलं. काय म्हणतात आर एस चे मोहन भागवत की अण्णाभाऊ साठे यांनी आयुष्यभर धर्म नाही सोडला, धर्मांतर नाही केलं. अरे बेट्या मोहन भागवत, आर एस चे संघचालक, किती खोटं बोलतोस. अधिक देव नावाचा दारू, धर्म नावाची जांद्या जात, धर्म नावाची गांजा आणि जात नावाचं विष पाजून तुम्ही मांगा बरोबर मातंग समाज बरोबर बहुजनाचा सत्यानाश केला, तरी आता आज अण्णाभाऊंच्या नावावर तुम्ही खोटं बोलता. अण्णाभाऊंनी खरे धर्मांतर नाही केलं, पण तुमचा धर्म तर आहे का? तुम्ही ज्याला धर्माचा अभिमान सांगता तो हिंदू धर्म तर आहे का? अरे हिंदू हा मांगाचा मातंग बांधवाचा धर्म नसून मानसिक गुलामी आहे, याच्यावर अण्णाभाऊंनी भाष्य केले. हिंदू हा बहुजन समाजाचा धर्म नसून मानसिक गुलामी आहे. तुम्ही जे आम्हाला धर्माचा अभिमान सांगायला शिकवत, अरे तो धर्म नाही, तुम्ही लादलेली आमच्यावरती मानसिक गुलामी आहे. आणि त्या गुलामीच्या विरोधात अण्णाभाऊंनी लिखण लिहिले. धर्मांतर केलं नाही, अरे धर्मच नाही तर तुमच्या धर्म व्यवस्थेच्या विरोधात अण्णाभाऊ लढलेत. तुमच्या धर्म व्यवस्थेच्या विरोधात अण्णाभाऊंनी साहित्य लिहिलं, लेखणी झाली, वाणी उच्चारली.
धर्मांत धर्मांतानी भांडवल धन धनवंतानी अखंड छळले, धर्मांतानी तसंच पिळले, मगरानी जणू माणिक गेले, चोर झाले साव, सांगून गेले मला भीमराव. हे म्हणलेत ना मोहन अरेचे संचालक सरसंचालक मोहन भागवत, तुम्ही अण्णाभाऊंच्या नावावर समाजाचा माझ्या मातंग बांधवाचा बुद्धिभेद करून आधीच तुम्ही समरसता मंचच्या माध्यमातून समाजातल्या महापुरुषा लहुजी क्रांती रक्षक लहुजी वस्ताद लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचं ब्राह्मणीकरण तुम्हाला करता येत नाही. जसं लहुजी वस्तादांचं ब्राह्मणीकरण करता आलं तसं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचं ब्राह्मणीकरण करता येत नाही. म्हणून तुम्ही अशा प्रकारचा अण्णाभाऊ धर्मांतर करणार, अशा प्रकारचा समाजाला धर्माच्या गुलामीत मातंग समाजाला अण्णाभाऊंच्या नावाखाली धर्मांतर धर्माच्या गुलामीत ठेवण्याचं षडयंत्र रचत आहे. अण्णाभाऊंच्या बाबतीत ही असं खोटी भाषा मोहन भागवत तुम्ही कराल तर आता अण्णाभाऊंचा फकीरा जागा झालेला आहे, अण्णाभाऊंचा वारणीचा वाघ जागा जागा झालेला आहे. अण्णाभाऊंचा वारणीचा वाघ, अण्णाभाऊंचा फकीरा आता बा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भीम सैनिक झालेला आहे. आणि तुम्ही जर अण्णाभाऊंच्या बाबतीत जर धर्माच्या नावाखाली चुकीची भाषा करून समाजाची जर दिशाभूल करत असाल तर मोहन भागवत नागपूरच्या आरेच्या संघ मुख्य कार्यालयामध्ये शिरून अण्णाभाऊंचा वारणीचा वाघ तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका अण्णाभाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं असं आव्हान तुम्हाला जाहीर करतोय. अण्णाभाऊ साठे हिंदुत्ववादी कधीच नव्हते, अण्णाभाऊ साठे गांधीवादी नव्हते. अण्णाभाऊने एक लोकनाट्याच्या ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये एका बाईला दोन बैलाचं नाव त्यांनी गांधी आणि दुसऱ्या बैलाचं नाव काँग्रेस ठेवले. अण्णाभाऊ साठे गांधीवादीही कधीच नव्हते. मग अण्णाभाऊ साठे कम्युनिस्टवादी होते नाही. कम्युनिस्ट चळवळीत त्यांनी ती वावर केला जरूर. कम्युनिस्ट चळवळीत कामगारा संघ कामगाराच्या पोटापाण्याच्या प्रश्नासाठी कामगार जगाशी संमत आली. कम्युनिस्ट चळवळी त्यांचा वावर होता. काही कम्युनिस्ट चळवळीमध्ये त्यांनी लिहिलं गायलं हे नाकारता येत नाही, पण ते कम्युनिस्टवादी म्हणून आयुष्यभर ते कम्युनिस्टवादी म्हणून जरी जगले असतील तर मरताना ते कम्युनिस्टवादी नव्हते. आणि म्हणून ही कथा अण्णाभाऊंचे एक आत्मचरित्र आहे, ते हे वापरून पूर्ण झालं नाही. जर खरंच अण्णाभाऊंचं ते मृत्यूकडून जीवनाकडे जर आत्मचरित्र पूर्ण झालं असतं तर महाराष्ट्रात परिवर्तनाची लाट उसळायची. ठीक आहे, यांच्या आत्मचरित्राचं नाव होतं मृत्यूकडून जीवनाकडे. आयुष्यभर मी जी कम्युनिस्ट चळवळी जी वावरलो हा माझा मृत्यू आहे आणि मला कळल्याला आंबेडकरवाद हे माझं जीवन आहे. म्हणून आता मातंग बांधवांनीच नव्हे तर बहुजन समाजाने अण्णाभाऊंचं जीवन घ्यायचं आहे. अण्णाभाऊंचं मृत्यू नंतरचं जीवन म्हणजे आंबेडकरवाद.
अण्णाभाऊंनी एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर या दरम्यान ते पूर्णपणे आंबेडकरवादी झाले होते. एकोणीसशे सहासष्ट ला अण्णाभाऊंनी कम्युनिस्टवाद्यांची पूर्ण संबंध तोडले होते. मी तर लिहिलेलं आहे माझ्या पुस्तकात, कम्युनिस्टवादी हे अण्णाभाऊंचे खरे मारेकरी आहेत, कम्युनिस्टवादी अण्णाभाऊंचे खुने आहेत. आणि त्याच्यामुळे अण्णाभाऊंना कॉम्रेड अण्णाभाऊ साठे म्हणणं हे अण्णाभाऊंच्या मृत्यूनंतर जाणीवपूर्वक अण्णाभाऊंची सुरू केलेली विटंबना आहे. या गोष्टीचा मी निषेध करतोय. कारण कम्युनिस्ट चळवळ सुद्धा इथल्या ब्राह्मणशाहीच्याच अंडरखाली होती, नेतृत्वाखाली होती. मार्क्सला आम्ही विरोध नाही, लेनिनना आमचा विरोध नाही. अरे आज परिस्थिती बघितली रशियामध्ये, ज्या क्रांती रशियामध्ये जी क्रांती झालेली आहे ती लोक आजच्या लॉकडाऊनच्या काळापासून ते आतापर्यंत लोक रस्त्यावर येऊन मार्क्सचे पुतळे फोडायला लागलेत, लेनिनचे पुतळे फोडायला लागले. ते डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या बुद्ध धर्माच्या मार्गाने तिथला वाचायला लागले. चीनमध्ये साम्यवादी आहे, कम्युनिस्टाचं सरकार आहे, रशियामध्ये आहे, परंतु राजका राजकीय व्यवस्था कम्युनिस्टवादी आहे, पण तिथली अर्थव्यवस्था ही भांडवलशाहीच्याच हातात आहे. म्हणून धम्म मार्क्सनं केलेली क्रांती तिथं फेल गेलेली आहे. आणि ते आता अण्णाभाऊंच्या नावाखाली कॉम्रेड अण्णाभाऊसाठी मला एक साधं बोलायचं आहे, त्याच्यावर टीका मग काय माझ्यावर ह्यासाठी अनेक जणांनी टीका केलेली आहे माझ्या. काय काय जणांनी स्पेशल व्हिडिओ बोलवून मला अगदी मनोवाद्या दलाल अशापर्यंतच खोटी भाषा केली. मी बाबासाहेबांच्या अण्णाभाऊंनी सांगितलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा खरा लाल आहे. मी आंबेडकर अण्णाभाऊंनी सांगितलेल्या खरा आंबेडकरवादी आहे. मी खरा अण्णाभाऊंचा अनुयायी, खरा अण्णाभाऊंचा मी वारसदार या नात्यानं बोलतोय. तर म्हणून अण्णाभाऊ साठे हे आंबेडकरवादी होते. आणि मग आणि हे सांगतोय की या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर ही चळ परिवर्तन चळवळीची विचाराची विचाराची नाळ आहे. या नाळेमध्ये अण्णाभाऊ साठेंना बसवायचं का बाहेर काढायचं? बाहेर काढायचे याच्यावर आपल्याला चिंतन करायचं आहे. म्हणून अण्णाभाऊ साठे हे खरे आंबेडकरवादी होते. अण्णाभाऊ साठे आंबेडकर त्यांच्या साहित्याचा शोध बोध म्हणजे आंबेडकरवाद. आंबेडकरवाद त्यांच्या साहित्याचा खरा आविष्कार होता. अनेक जण म्हणतात की आपण नेहमीच सांग बाटलेला की जग बदल घालून घाव गेले सांगून बला भीमराव. हे अण्णाभाऊ साठेंनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर म्हटलेलं आहे. नाही, अण्णाभाऊ साठेंनी हे गीत एकोणीसशे सेहेचाळीस देशभक्त घोटाळे ह्या लोकनाट्यामध्ये स्वतः फकरी फा फाकड्या याच्या भूमिकेमध्ये ते असताना त्यांनी हे गीत म्हटलेलं आहे, जग बदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव. म्हणजे एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट चळवळीमध्ये असताना सुद्धा अण्णाभाऊंनी जग बदलण्यासाठी मार्क्सचा विचार सांगितला नाही, लेनिनचा विचार सांगितला नाही, तर डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा घाव घालाय सांगितला. हे लक्षात घ्या. जग बदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव.
या गीतातून अण्णा हे गीत नसून आंबेडकर चळवळीचा जलशाचा उत्कृष्ट असा प्रबोधनाचा प्रबोधनाची प्रेरणा देणार हे गीत आहे. त्याच पद्धतीनं अण्णाभाऊ साठे आपल्या शाहीर लो शाहिरीतून लोकशाहीर शाहिरीतून लोकप्रबोधन करत असताना अण्णाभाऊ त्यांची सुरुवात करायचे. प्रथम नमो आंबेडकरा, एम डी पीएच डी डॉक्टरा. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आपल्या शाहिरीच्या प्रबोधनाची सुरुवात करताना गणपतीला नाही वंदन करत, पारंपरिक गणपतीला वंदन करतो, गणपतीला नाही वंदन करत, ते छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करत होते आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ते वंदन करत होते. हे मराठा आणि मातंग बांधवांनी आणि बहुजन समाजाने समजून घेतलं पाहिजे. दुसरं एक असं म्हणतात की म्हसोबाला दिली सोडचिठ्ठी. काय म्हणतात अण्णाभाऊ साठे? म्हसोबाला दिली सोडचिठ्ठी बाबासाहेब तुमच्यासाठी. काय? म्हसोबाला दिली सोडचिठ्ठी बाबासाहेब तुमच्यासाठी, बाबासाहेब आंबेडकरांसाठी अण्णाभाऊंनी म्हसोबाला सोडचिठ्ठी दिली, म्हणजे तिथल्या आणि अनिष्ट रूढी परंपरा देव धर्म व्यवस्थेला नकार दिला, असा अण्णाभाऊ साठेच होता. आज उद्या अण्णाभाऊ साठेंची जयंती आखाड महिना, आखाड महिन्यात आता पंढरपूरची वारी सगळी आपल्या मर्या लक्ष्मीची जत्रा आता मांगवड्या सुरू झाली, बहुजन समाजात सुरू झाली. मग बाबासाहेब आंबेडकरांसाठी जर अण्णाभाऊ साठेंनी म्हसोबाला सोडचिठ्ठी दिली असती तर अण्णाभाऊंचा वारसा सांगणारा माझा मातंग बांधव म्हसोबाला सोडचिठ्ठी देणार का अण्णाभाऊ साठेंसाठी? अण्णाभाऊ साठेंच्या यांच्यासाठी म्हसोबाला, मर्याय लक्ष्मीला, देवा धर्माला, अनिष्ट रूढी परंपरेला सोडचिठ्ठी मातंग बांधवा सहित बहुजन समाजानं द्यावं, हे तेव्हाच अण्णाभाऊ साठे यांची खरी जयंती साजरी होईल, हे या निमित्तानं मला सांगावं असं वाटतं. खरं अण्णाभाऊ साठेंची म्हणतात की अण्णा बाबासाहेबांची आणि अण्णाभाऊंची भेट कुठे झाली? असंही काय कुठे बाबासाहेबांची, मग आता बुद्धांची आणि बाबासाहेबांची भेट झाली होती, महात्मा फुल्यांची बाबासाहेब भेट, ते ते गुरु म्हणत होते. विचाराची भेट महापुरुषांची त्या काळामध्ये एकमेकांची भेट झाली तर ती विचाराचा वारसा पुढे चालवला ना. बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरांच्या चळवळीचा वारसा अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यातून, आपल्या वाणीतून, आपल्या लोकशाहिरीतून पुढे चालवला, समाजाला संदेश दिला ना. तो एकोणीसशे बेचाळीस सेहेचाळीसच्या दरम्यान अण्णाभाऊंनी बा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजगृहाला भेट दिली. कॉम्रेड मोरे यांनी अण्णाभाऊला घेऊन गेल्यानंतर बाबासाहेबांना अण्णा ती कामगार चळवळी, कामगारांचे काही विविध प्रश्न आणि समस्यावर अण्णा निवेदन दिले आणि अण्णाभाऊ साठेंची ओळख करून दे, बाबासाहेबांना ओळख करून देताना ते मोरेंनी सांगितलं. तेव्हा अण्णाभाऊ साठ्यांना मोरे म्हणतात की शाहीर बा बाबा बाबासाहेबांच्या प्रत्यक्ष बाबासाहेब आपण आपल्या समोर आहेत, बाबासाहेबांसमोर एखादी शाहिरी होऊन जाऊ द्या तुमची. तेव्हा अण्णाभाऊ साठेंनी बाबासाहेबांसमोर शाहिरी केलेली आहे, कवन केलेलं आहे दोन.
कोणतं कलम? गुलामीच्या बेड्या तोड राजा, गुलामीच्या बेड्या तोड, गुलामीच्या बेड्या तोड राजा, गुलामीच्या बेड्या तोड, याच्यासाठी संकल्प सोड, गुलामगिरीच्या बेड्या तोड राजा, गुलामगिरीच्या बेड्या तोड. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी महामानव राष्ट्रनिर्माते विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेबांच्या समोर केलेलं हे क्रांतीचं गीत होतं. लक्षात घ्या, बाबासाहेबांचं अण्णाभाऊंचं हे गीत ऐकून, हे कवन ऐकून बाबासाहेबांना आनंद वाटला, उत्साह वाटला, अभिमान वाटला. आणि कॉम्रेड मोरेला बाबासाहेब म्हणतात की ह्यांना याच्या आजपासून शाहीर म्हणू नका, आजपासून गुलामीच्या बेड्या तोड म्हणणारा शाहीर हा पहिल्यांदा मी पाहतोय, म्हणून ह्यांना नुसतं शाहीर म्हणू नका, तर अण्णाभाऊ साठेंना आजपासून लोकशाहीर म्हणा. लोकशाहीर ही पदवी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अण्णाभाऊला दिली, हे समजून घ्या. हे जोडण्याची भाषा आहे, हे सत्य समाजासमोर मान्य मांडण्याची गरज आहे. अण्णाभाऊ एकोणीसशे सत्तावीस ला वयाच्या सातव्या सातव्या वर्षी बापाच्या खांद्यावरती बसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सांगलीला सभा होती, त्या सभेच्या स्टेजवर जवळून बापाच्या खांद्यावर बसून अण्णाभाऊ साठे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाहिलेलं आहे, त्यांचं भाषण ऐकलेलं आहे. बाकी कित्येक अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये बाबासाहेबांचा अनेक ठिकाणी उल्लेख केलेला आहे. त्यांच्यात संयुक्त महाराष्ट्राचा लढा आणि जात वास्तव, दलित शाहिरी याच्यामध्ये त्यांचा उल्लेख आहे. वळण, उपकाराची फेड, फकीरा कादंबरी इत्यादी साहित्यामध्ये अण्णाभाऊंनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख केलेला आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न ला ते प्रबुद्ध बाबासाहेबांच्या प्रबुद्ध भारत या वृत्तपत्रामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित शाहिरी हा सदराखाली लिहित होते आणि त्या सदरामध्ये अण्णाभाऊ साठे म्हणतात की ज्या दलितातून महान बाबासाहेब आले त्याच दलितातून शाहीर आले, म्हणून शाहिराचं जीवन, शाहिराचं कर्तृत्व अमर आहे. आपल्या दलित दलित शाहिरी या सदराखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे महान महान बाबासाहेब असे करतात, हे समजून घेण्याची गरज आहे. म्हणून अण्णाभाऊंच्या अण्णाभाऊ साठे खरं तर मी सांगेल, वास्तव आणि धाडसाचं विधान करतो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे पहिले आंबेडकरवादी कथा लेखक होते, पहिले आंबेडकरवादी कथा लेखक होते. सोन्याचा मणी या कथेत अण्णाभाऊ साठेंनी महापरिनिर्वाणाच्या निर्वाणानंतर निर्वाणा झाल्यानंतर बाबासाहेबांच्यावर अतिशय उत्कृष्ट असते असं सोन्याच्या मणी याच्यामध्ये बाबासाहेबांना बाबासाहेबांचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठे ही आंबेडकर अण्णा आंबेडकरवाद ही अण्णाभाऊंची खरी भूमिका होती. ही भूमिका लोकांच्या समोर पुढे घेणं जाणं गरजेचं आहे. त्याच्यावरती माझं हे पुस्तक लवकरच येत आहे. आणि म्हणून उद्याच्या जयंतीच्या निमित्तानं मी म्हणेल की अण्णाभाऊंच्या आयुष्याची सांगता निळ्या झेंड्याखाली झाली आहे. म्हणून माझ्या मातंग बांधवानो म्हणून माझ्या मातंग बांधवानो उद्या जयंती साजरी करत असताना अण्णाभाऊंच्या अण्णाभाऊंचा जर खरं वारस जात असेल तर उद्या घरावरती निळा झेंडा लावून मातंग बांधवांनी अण्णाभाऊंच्या जयंतीची जयंती साजरी करावी. कारण एक कवी म्हणतो की अण्णाभाऊ अण्णाभाऊ तू स्वीकारलंच बाबासाहेब आंबेडकरासारख्या निळे आभाळाला, अण्णाभाऊ तू कवठाळस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरासारख्या निळे आभाळाला, पण अजून कळले नाही तुझ्या पंखाखालच्या पिल्यांना, अजून कळले नाही हा निळ्या झेंड्याची क्रांती, ह्या निळ्या झेंड्याचा विचार, महामानवाचा विचार अजून तुझ्या पंखाखालच्या पिलांना, म्हणजेच पंखाखालच्या अण्णाभाऊंच्या पंखाखालचे पिले म्हणजे कोण? माझा मातंग बांधव. म्हणून माझ्या समाजानं आंबेडकरवाद हाच अण्णाभाऊंची भूमिका घेऊन समाजाचं प्रबोधन करा. समर आर एसच्या समर समरसता मंचच्या नादी लागलेल्या दलाल भडव्यांच्या नादी लागून समाजाचं वाटोळ करू नका. अण्णाभाऊ साठ्यांच्या विचाराची विटंबना करू नका. क्रांती रक्षक लहुजी वस्तादांच्या विचाराची विटंबना करू नका. मुक्ता साळवे समजून घ्या. म्हणून या निमित्तानं जाता जाता शेवटचं एवढंच वामनदादा कर्डक मला आठवले आणि वामनदादा कर्डकाच्या भाषेत मी सांगेल, वामनदादा कर्डक म्हणतात अण्णाभाऊ सांगून गेले मला, तसं अण्णाभाऊ साठे म्हणत की बाबासाहेब सांगून गेले मला जग बदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव, तसे वामनदादा कर्डक म्हणतात अण्णाभाऊ गेले सांगून गे अण्णाभाऊ सांगून गेले मला व्हा भीमाचे व्हा, अण्णाभाऊ सांगून गेले मला व्हा भीमाचे व्हा, सावित्रीची समता आणि ज्योतिबाची प्रीत व्हा. वामन दादा कर्डक आणि अण्णाभाऊ साठ्यांच्यावर केलेलं हे परिवर्तनवादी भाष्य माझ्या समाजाने समजून घ्यावं लागेल. अण्णाभाऊ साठेंनी बहुजन समाजावरती लिहिले आणि म्हणून या देशामध्ये मी सापळा ह्या कथेत सगळे एवढंच उदाहरण सांग, सापळा ह्या कथेमध्ये अण्णाभाऊ साठेंनी तत्कालीन महार मांग जर एकत्र आले आणि आज बौद्ध आणि मातंग जर एकत्र आला तर गावातला जातीवाद गावातच मातीत गाडला जातो, हा संदेश देणारा कथा अण्णाभाऊंनी लिहिलेली आहे. आणि म्हणून आपण म्हणतो की पूर्वीचे भोकऱ्या आपल्या महार पूर्वीच्या महार बौद्ध बांधवांना भोकरे म्हणत होते ना, आंबूज मांगाला आंबूज म्हणत होते, आंबूज आणू आणि भोकरे आणि आंबुजाचा एकच प्रबुद्ध समाज बनला पाहिजे. आणि याच्यासाठीच बाबासाहेब बाबासाहेब सांगितलेल्या विचाराचा मार्ग स्वीकारा. आणि बुद्धांची शपथ, अण्णाभाऊंनी बुद्धांच्या शपथ या अण्णाभाऊंच्या तोंडातून शब्द आले त्यांच्या कथेचा, शब्दाच्या शपथ या कथेचा शेवट केलेला आहे, बुद्धम शरणम गच्छामी. अण्णाभाऊंनी बुद्धम शरणम गच्छामी असं म्हटलं आहे. आणि खरंच अण्णाभाऊ साठ्यांना जर आयुष्य लाभलं असतं तर त्यांच्याच बुद्धाची शपथ घेऊन मी सांगतो, अण्णाभाऊंनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला असता. हे वास्तव आहे. पण दुर्दैवानं त्यांना आयुष्य लाभलं नाही. त्यांच्या आयुष्यातील स्वप्न जे आहे, त्यांची जी भूमिका आहे, आता मी चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाच्या माध्यमातून पूर्ण करत आहे. म्हणून मातंग बांधवानो, माझ्या बहुजन बांधवानो, चला आपल्या बुद्धाच्या घरी. पुन्हा एकदा अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला मंगलमय शुभेच्छा.